नमस्कार, स्वागत आहे आपले V-Story Insights या आपल्या आठवणीच्या चॅनलवरती. आपण पाहणार आहोत लोकमान्य टिळक यांचे केसरीतील संकीर्ण लेख दत्तकाची आवश्यकता भाग सहा. आपण असे समजू की एका मनुष्याने आपल्या कष्टाने बरेच द्रव्य संपादन केले आहे. आता ज्या अर्थी समाजाच्या संमती वाचून हे द्रव्य त्यास संपादन करिता आले नसते व ज्या अर्थी सार्वजनिक हितासाठी समाजाने प्रत्येक मनुष्यास स्वजातीवर पूर्ण हक्क दिला आहे, त्या अर्थी तहा हयात त्या द्रव्याचा आपल्या व समाजाच्या हितासाठी व्यय करण्याचा त्या मनुष्यास पूर्ण अधिकार आहे. तसेच त्याच्या पाठीमागे औरसपुत्र असल्यास त्यासही ते द्रव्य देण्याचा त्यास अधिकार पोहोचतो. कारण पुत्रादिकास जन्म देऊन त्यास त्या मनुष्याने एका विशेष गृहस्थितीत राहण्याची सवय लावून दिली आहे. तथापि जर तो मनुष्य आपल्या हयातीत द्रव्याचा गैरउपयोग करू शकेल किंवा आपल्या पाठीमागे पुत्रादिकांस ज्याप्रमाणे हक्क आहे तसा नसताही दुसरे कोणास जर आपली इस्टेट देऊ लागेल तर तो प्रकार शिष्ट संप्रदायाविरुद्ध समजून लोकभयाने समाजाने बंद केला पाहिजे. द्रव्य संपादन करणाऱ्या मनुष्यास मितव्ययाची सवय असल्यामुळे त्याच्या हातून द्रव्याचा भलतेच ठिकाणी व्यय होत नाही व त्याच्या कुटुंबातील मनुष्यासही बहुधा ही सवय लागण्याचा संभव असतो. पण ज्यास एखादे इतके द्रव्य मिळण्याचा मुळीच संभव नसतो व ज्याचा त्यावर काही एक हक्क पोचत नाही आणि ज्यास द्रव्य संपादनात काय दुःख आहे हे मुळीच समजत नसते, त्याचे हाती एकदम इस्टेट पडल्यावर त्याने ती न उधळल्यास आश्चर्यच मानावयाचे. समाजाने मनुष्यास स्वजातीवर जो हक्क दिला आहे तो वरील कारणाकरिता नाही. मिळविणाराने किंवा त्याच्या औरस संततीने त्याचा उपभोग घ्यावा, पण या दोहोंच्या अभावी दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीचा व समाजाचा त्यावर सारखाच हक्क आहे. इतकेच नव्हे तर एकाच मनुष्याच्या हाती ती इस्टेट पडल्यास तिचा वाईट व्यय होण्याचा जास्त संभव आहे. यासाठी औरस संततीच्या अभावी एखाद्याची इस्टेट समाजास गेल्यासच त्यात लोकांचे हित आहे. प्राचीन काळी जेव्हा समाजास अशी इस्टेट देता येत नव्हती त्या काळी दत्तकाचा प्रचार पडला, पण आता त्याची काही जरूर राहिली नाही. उलट त्यापासून द्रव्यसंचय थोड्याशा लोकांतच राहिला जाऊन एकंदर समाजाचे नुकसान होत आहे. इतर सर्व गोष्टीप्रमाणेच सर्वथैव निर्दोष अशी कोणतीच समाजरचना सापडावयाची नाही. तथापि लोकस्थिती मनात आणता अमुक एक समाजास अमुक समाजरचना विशेष फायदेशीर होईल इतके सांगणे काही कठीण नाही. विभक्तावस्था व अविभक्तावस्था या दोन्हीही प्रत्येकी समाजास एक विशेष स्थितीत श्रेयस्कर होतात. पैकी जोपर्यंत द्रव्याचा खरा उपयोग लोकांस समजू लागला नाही व जोपर्यंत समाजाच्या कल्याणाकरिता द्रव्यसंचय करण्याची बुद्धी बहुतेकांस होत नाही तोपर्यंत मागे सांगितल्याप्रमाणेच समाजाची अविभक्त अवस्था म्हणजे जीत प्रत्येक मनुष्याचा आपल्या स्वार्जितावर पूर्ण हक्क असतो तीच एकंदर समाजास हितावह आहे.
असा हक्क दिल्याने कमजास्त प्रयत्न, मितव्यय बुद्धी वगैरे कारणांनी समाजात द्रव्य विषम विभाग हा होणारच व जोपर्यंत स्वजातीवर प्रत्येक मनुष्याचा पूर्ण हक्क आपण कबूल करीतो तोपर्यंत समाजातील एक अतिशय श्रीमान व एक अतिशय दरिद्री हा भेद आपणास अजिबात कधीही काढून टाकता येणार नाही. तरी स्वजातीवर हा अधिकार दिल्याने समाजात हा दोष दुष्टोत्पत्तीस येतो. तो काढून टाकण्याचा जेव्हा जेव्हा योग्य प्रसंग येईल तेव्हा तेव्हा तो फुकट दवडिता कामा नये. दत्तक घेण्याची वेळ म्हणजे अशाच तऱ्हेचा एक प्रसंग होय. यद्यपि द्रव्यसंचय करण्यास प्रत्येक मनुष्यास प्रेरणा व्हावी म्हणून स्वार्जितावर त्यास कायद्याने पूर्ण हक्क दिला आहे, तथापि एखाद्या श्रमावाचून पुष्कळ द्रव्य सापडल्यास त्यावर त्याचा पूर्ण हक्क आहे असा त्याचा अर्थ होत नाही. तर त्या मनुष्याने ही गोष्ट प्रसिद्ध केली या त्याच्या प्रामाणिकपणाबद्दल त्यास काही भाग देऊन बाकी सरकार आपल्या तिजोरीत नेईल. म्हणजे तो पैसा सरकारमार्फत येथे. सरकार लोकांचे कल्याणाकरिता आहे असे समजावयाचे व त्याचे खरोखर कामही हेच आहे. लोकोपयोगाकडे लागेल. जमिनीत सापडलेल्या द्रव्याची जर ही गोष्ट तर दत्तक होऊन एखाद्याची इस्टेट घेणारासच निराळा नियम का असावा? कोणी असे म्हणतील की या दोन गोष्टी अगदी भिन्न आहेत, कारण दत्तकास जी इस्टेट मिळते ती पूर्वीच्या मालकांच्या अनुमतीनेच मिळते व त्याबद्दल त्यास मृताचे श्राद्धादिक करावे लागते. परंतु तसा प्रकार जमिनीत सापडलेल्या द्रव्याचा नाही. गोष्ट खरी आहे, पण त्यात प्रश्न म्हणून एवढाच की मालकास अशा रीतीने वाटेल त्यास विनाकारण आपली इस्टेट देण्याचा अधिकार कोठून आला? एखाद्या वस्तूवर आपला हक्क काही नैसर्गिक नाही. म्हणजे एखादी वस्तू आपणास प्रयत्नाने मिळाली तेवढ्यानेच त्या वस्तूवर आपला हक्क येत नाही. श्रम, बुद्धी, मितव्यय ही जरी द्रव्यसंचयाची कारणे आहेत तरी त्यापासून हक्काची उत्पत्ती होत नाही. केवळ मी मिळवले म्हणूनच माझा त्यावर हक्क नाही, तर लोकांनी तो हक्क कबूल केल्यामुळे तो मला प्राप्त झाला आहे, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे. अर्जन व अधिकार याचा कार्यकारणभाव स्वभावसिद्ध नसून तो लोकांना कबूल केल्याखेरीज होणे अशक्य आहे. ही लोकाची कबुली किंवा अनुमोदन दोन प्रकारे व्यक्त होत असते, एक कायद्याने व दुसरे लोकमताने. कारण सर्वच गोष्टीचे कायद्याने नियमन करता येत नाही. जेथे जेथे कायदा अपुरा पडतो तेथे तेथे लोकभय भर घालते. स्वकष्टार्जित द्रव्याचा हवा तसा व्यय करण्यास जरी कायद्याने प्रत्येक मनुष्यास अधिकार दिला आहे, तरी मागे लिहिल्याप्रमाणे आपले द्रव्य दुर्व्यसनात उडविण्यास लोक का भीतात? लोकभयाने. मग हेच लोकभय दत्तक घेण्यास का उपयोगी पडू नये? समाजरचनेच्या नियमाच्या आमच्या अज्ञानाखेरीज आम्हास तर दुसरे काही कारण दिसत नाही.
स्वजातीवर पूर्ण हक्क दिल्याने जसा दुर्व्यसनात व समुद्रात पैसे उडविण्याचा व टाकण्याचा कोणास हक्क येत नाही, तशीच मरतेवेळी एखाद्यास उपटसुळास विनाकारण आपली दौलतही त्यास देता येणार नाही. दोनही प्रकार सारखेच निंद्य आहेत. भेद इतकाच आहे की एक आपण मानीत आलो व दुसरा तसा मानण्यात अजून शिकलो नाही. औरसपुत्रादिकास आपली इस्टेट का द्यावी हे मागे सांगितलेच आहे. ती दत्तकास देण्यास तशा तऱ्हेने काही कारण नसते. त्याने श्राद्धादिक करावे याकरिता देतो म्हणून कोणी म्हणतील तर एकतर हे पोकळ कारण आहे, हे मागे सिद्ध केलेच आहे, व दुसरे तेवढ्याकरिता काही सगळी इस्टेट दत्तकास द्यावयास नको. स्वार्जितावर पूर्ण अधिकार दिल्याने आधीच समाजात द्रव्याचा विषम विभाग होत आहे. पण जरी कसा तरी द्रव्यसंचय व्हावा एवढ्याकरिता समाजाने तो कबूल केला आहे, तरी द्रव्याची वाटणी समाजात सारखी होऊन सर्वत्र सारखे सुख व्हावे हा आपला इष्ट हेतू असल्यामुळे जेव्हा जेव्हा स्वजातीवर जितका हक्क दिल्याखेरीज द्रव्यसंचय कोणी करणार नाही तितका हक्क कायम राखून द्रव्याची लोकात सारखी वाटणी करता येईल किंवा एकाचा द्रव्यसंचय सर्वत्रांच्या उपयोगास लावता येईल. तेव्हा तेव्हा आपणास त्या प्रसंगाचा पूर्ण उपयोग करून घेतला पाहिजे. दत्तक घेण्याचा काळ हा अशाच प्रसंगातील मुख्य प्रसंग म्हटला तरी चालेल. दत्तक होणाराचा त्या द्रव्यावर काही हक्क नसतो व दत्तक घेणाऱ्यास वास्तविक रीतीने पाहिले म्हणजे दत्तकास ते द्रव्य देण्याचा अधिकार असू नये. लोकास ही गोष्ट कळू लागून लोकमतात थोडासा फेर झाला. म्हणजे स्वार्जितावर अधिकार दिल्याने समाजात जो दोष उत्पन्न होतात ते थोडे बहुत तरी निवारण्याचा आपणास एक चांगला मार्ग सापडेल. दत्तकाचा प्रघात पडल्याने आज लाखो रुपये लोकोपयोगाकडे न लागता श्रम केल्या वाचून काही लोक त्यांचा यथेच्छ उपयोग घेत आहेत. यात समाजाचे किती नुकसान होते याची वाचकांनीच कल्पना करावी. सारांश. अर्थशास्त्रदृष्ट्या पाहिले तर दत्तकाचा प्रघात आमच्यात चालू असल्यामुळे व्यवहारात आमच्या लोकांचे पुष्कळ नुकसान होऊन स्वार्जितावर अधिकार दिल्यापासून समाजात जो भेद होतो तो मोडून टाकण्याची अमोलिक संधी ही आज आपण गमावीत आहोत. मग यापुढे आमचे डोळे कधी उघडतील ते उघडतो. शेवटी वरील सिद्धांतास एक दोन ठळक अपवाद आहेत ते सांगून आजचा लेख संपवितो. अर्थशास्त्रदृष्ट्या दत्तकाची चाल अग्राह्य का आहे हे वर सांगितलेच आहे. तेव्हा वरील नियमास अपवाद म्हटले म्हणजे जेथे ते कारण लागू पडत नाही ते होत. त्यापैकी पहिला व मुख्य अपवाद ज्या इस्टेटीस काही कामगिरी जोडली असते त्यासंबंधी होय. त्यात पाटीलकीपासून राज्यापर्यंत सर्वांचा समावेश होतो. तशा इस्टेटीचा मालक औरस संतती वाचून मयत झाला असता त्याच्या पाठीमागे त्याची कामगिरी बजावण्यास कोणीतरी मनुष्य पाहिजेच. वस्तुतः पाहता सदर इस्टेटीस स्वार्जित न म्हणता काही विशेष कामाबद्दल वेतन म्हटले असता चालेल.
ह्या वेतनावर कोणाचाही स्वार्जिताप्रमाणे हक्क पोचत नाही. जो काम करीत असतो त्यासच ते मिळते व काम बंद पडणे इष्ट नसल्यास ते वेतन तसेच सुरू ठेवले पाहिजे. कोणताही राजा निपुत्रिक मेला असता त्याची गादी चालविण्यास कोणी नसल्यास त्यांत लोकाचे नुकसानच आहे. करिता अशा ठिकाणी दत्तक घेण्यास काही हरकत नाही. तथापि औरस संततीच्या अभावी कोणास दत्तक घ्यावा किंवा निदानपक्षी वाईट मनुष्य तरी दत्तक घेऊ नये हे पाहणे लोकांकडे असावे. दुसरा अपवाद मिल्ल साहेबांनी प्रस्तुत विषयासारखा एक विषय प्रतिपादन करीत असता आपल्या अर्थशास्त्रावरील पुस्तकात दिला आहे. तो असा की जर मयत मनुष्याचा एखादा मोठा कारखाना असला तर तो मोडून टाकून त्याचे पैसे करून लोक उपयोगाकडे लावण्यापेक्षा तो एकदम देण्यातच लोकांचा विशेष फायदा आहे. करिता अशा वेळी एकासच इस्टेट दिल्याने लोकांचे काही नुकसान होत नाही. अशा प्रसंगी दत्तक घेणे अगदी जरूर आहे. एखादा कारखाना एकाकडेसच असल्याने जितका सुरळीत चालण्याचा संभव असतो तितका बारभाई झाल्याने असत नाही. कारखाना मोडला तर हजारो लोकांचे, इंग्लंडात एकेका गिरणीतून हजारांवर लोक असतात, नुकसान होते. म्हणून दत्तकाखेरीज दुसरा चांगला मार्गच नाही. तथापि तेथेही त्या कारखान्यातील सर्व उत्पन्न दत्तकास देण्याची आम्हास जरूर दिसत नाही. कारखाना चालविण्यास त्यास उमेद येईल व त्याच्या श्रमास त्याचा योग्य मोबदला मिळेल इतके उत्पन्न त्यास देऊन बाकी भाग लोकोपयोगाकडे लावण्यास काही हरकत दिसत नाही. वरील दोनही अपवादासंबंधाने यापेक्षा काही जास्त लिहिण्याची गरज आहे असे वाटत नाही. कारण दत्तक घेण्यास जी कारणे आम्ही आजपर्यंत दर्शविली आहेत त्यापैकी विशेषतः अर्थशास्त्रदृष्ट्या जी कारणे सांगितली आहेत त्यापैकी एकही ह्या दोन्ही गोष्टीस लागू पडत नाही. यापुढील लेख ऐकण्यासाठी आणि असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी V-Story Insights हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.